मी डॉक्टर रमेश रेंगे, बालरोग तज्ञ, नांदेड. आज तुम्हाला एक मिनिटासाठी माननीय आमदार राजू नवघरे साहेब यांच्याबद्दलचे अनुभव सांगतो. राजू नवघरे साहेबांना मी ते ज्यावेळेस पासून सरपंच होते, नंतर मार्केट कमिटीमध्ये आले, नंतर आमदार झाले, तेव्हापासून ओळखतो. त्यांची पेशंट विषयीची तत्परता आणि नेहमी मदत करण्याची जी त्यांची मनोवृत्ती आहे ही खरंच तारीफे काबिल आहे. मला आठवतं की ज्यावेळेस ते सरपंच होते त्यावेळेस पण त्यांच्या स्वतःच्या गाडी टाकून पेशंटला घेऊन यायचे. नंतर नंतर मग त्यांनी अँब्युलन्स घेतली, मग एक घेतली, दोन घेतली, तीन घेतली आणि अँब्युलन्सच्या माध्यमातून मोफतमध्ये सेवा द्यायला सुरुवात केली. फक्त अँब्युलन्सची सेवा म्हणून नाहीये, परंतु तो रुग्ण काय आहे, त्याला काय त्रास आहे, पुढे त्याचं काय होत आहे, त्याला तिथे काय अडचणी आहेत का, पुन्हा आम्हा डॉक्टर लोकांशी पुन्हा संपर्क करून पेशंटची कंडिशन कशी आहे, तब्येत कशी आहे, ह्याच्याविषयी ते नेहमी विचारपूस करतात. म्हणजे इन शॉर्ट फक्त पेशंटला ट्रान्सपोर्टसाठी अँब्युलन्स सुविधा न करता तो पेशंट कशाचा आहे, कुठे जात आहे, कुठे त्याला पुढे काय अडचण येत आहे काय, ह्याची सविस्तर माहिती घेऊन त्याचा फॉलोअप घेण्याचं काम राजू भैया करतात. मला आठवतं एक वेळेस कोविडच्या काळातलाच किस्सा आहे की त्यावेळेस त्यांची मुलगी गौरी माझ्याकडे ऍडमिट होती आणि गौरी गौरीची मम्मी इथं राहायची, परंतु आमदार साहेब स्वतःच्या मुलीकडे लक्ष न देता, कारण त्यावेळेस खूपच असं एपिडेमिक होतं, एकदम सगळीकडं कोविडचे पेशंट होते, तर ते मात्र पूर्ण त्यांच्या मतदारसंघामध्ये कोविडच्या पेशंटच्या संपर्कात राहणं, त्यांना शिफ्ट करणं, त्यांना मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिट करून घेणं, त्यांच्यासाठी बेड उपलब्ध करून देणं ह्याच्यामध्ये राहायचे. आणि मला नुसतं फक्त फोनवर विचारायचे की त्यांची मुलगी कशी कशी नाही. सेकंड एक किस्सा मला आठवतो की धामणगाव आहे, बोखार बोखारी पांगऱ्याच्या बाजूचं गाव, तिथला एक रुग्ण होता आणि तो बऱ्यापैकी सिरियस होता. मग त्यांना मी रेफर केलं होतं औरंगाबादला आणि भैया त्यावेळेस मुंबईहून येत होते. तर मग त्यावेळेस टेलिफोनिकली आमचं कम्युनिकेशन झालं. तर त्यावेळेस त्यांनी दुर्भाग्य असं की पेशंट सिरियस होता, शिफ्ट होत्या दरम्यान त्यांची अँब्युलन्स पण खराब झाली. मग राजू भैयानं तिथून स्वतःच्या गाडीमध्ये त्या पेशंटला ऍडमिट टाकून, ज्यावेळेस मुंबईत ते इकडे येत होते आणि पेशंट तिकडे जात होता, तर त्या पेशंटला स्वतःच्या गाडीमध्ये टाकून पुन्हा औरंगाबादला नेऊन तिथे एमजे मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिट करून मग परत आले. नेते तर मी खूप बघत असतो, लहानपणापासूनच नेते बघितले, त्यांना नेते बघणं आमच्यासाठी काही फार नाविन्य नाहीये, परंतु एखादा नेता, एखादा सामाजिक कार्यकर्ता किंवा एखादा राजकीय कार्यकर्ता एवढ्या तळमळीनं पेशंटसाठी काही करतोय हे दुर्मिळ होतं. इव्हन समजा काही कॉम्प्लिकेटेड केसेस असतील ज्याचं आम्हाला इथं नांदेडमध्ये ऑपरेशन होणं शक्य नाही किंवा नांदेडमध्ये त्याचा पुढचा इलाज शक्य नाही, तर त्या पेशंटला मुंबईला शिफ्ट करणे, मुंबईला एखाद्या योजनेमध्ये बसून त्यांचं चांगल्या हॉस्पिटलमध्ये, not only फक्त गव्हर्नमेंट जे जे हॉस्पिटल किंवा के एम हॉस्पिटलमध्ये नाही, इव्हन ब्रीच कँडी किंवा हिंदुजा वगैरे अशा हॉस्पिटलमध्ये त्या योजनेमध्ये बसून त्या योजनेमध्ये त्यांना मोफत ट्रीटमेंट करून देण्याचं कार्य मी माझ्या डोळ्यानं बघितलं आहे. इव्हन इनफॅक्ट माझ्या एका नातेवाईकाचं ऑपरेशन होतं, स्प्लीन काढायचं होतं त्याचं, तर तो बिचारा एक शेतकरी होता, तर त्याचं ते हिंदुजा हॉस्पिटलला राजूभाई यांना सगळं करून त्याचं स्प्लीनचं ऑपरेशनची व्यवस्था पूर्ण केली. इन शॉर्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की असा हा व्यक्ती आहे की जो खरंच मन म्हणजे मनापासून रुग्णसेवेमध्ये स्वतःला वाहून घेणारा व्यक्ती आहे. आणि माझी परमेश्वरचरणी प्रार्थना आहे की यांचे आरोग्य चांगलं राहो, यांना दीर्घायुष्य भेटो आणि यांच्या हातून दिवसेंदिवस आणखी जास्त.
काम करत आलोय, काम करत राहू.